गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील नवीन बस स्थानक परिसरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकात नियोजित जागेवर आज पहाटे पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलाय. याची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांनी तात्काळ आपल्या टीमसह पूर्णाकृती पुतळास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. बीड जिल्ह्यातील ग्रामीण भागातील पहिला उभा असलेला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा ग्रामीण भागातील तलवाडा सारख्या गावात पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आलाय. पुतळा पाहण्यासाठी सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. तलवाड्यात शांतता आहे. माहिती कळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर, उपनिरीक्षक स्वप्नील कोळी, कैलास अन्नलदास सह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. पुतळा परिसरात बंदोबस्त देण्यात आला आहे. या प्रकरणी तलवाडा पोलीस पुढील प्रक्रिया करून गुन्हा दाखल करण्याची माहिती मिळाली आहे. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी अल्ताफ कुरेशी, तलवाडा.